माझ्या सगळ्या इच्छा माझे भाऊ लोक पूर्ण करतात, तर खरंच मी खूप लकी आहे. व्लॉगमुळे मला कळालं की आज उपवास आहे. बली सीताराम.
याला घेतला.
<laughs> तो हम गए थे कोल्ड कॉफी लेने आणि आता समोरच त्या पोरीवर फ्रुट्स घ्यायला आलो होतो, सीझनेबल फ्रुट्स.
हा, जायचं का इकडून?
दिव्या पक्की बेवडी, मी तुम्हाला बोलले होते ना.
सगळ्यात डेंजर.
आणि प्राइस तुला साडेसहाशे होत असेल, जरा तुम्हाला फायनान्स घ्यायचं.
पूर्ण अमाऊंट कॅश मध्ये घ्यायचा असेल, आम्हाला फायनान्स नाही करायचे.
तर कस काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि मला झाली सर्दी, खूप जाम सर्दी झाली आहे आज. माझी खरंच येण्याची इच्छा नव्हती, कारण की सर्दीने मला रात्री झोप लागत नव्हती आणि इकडून तिकडून झोप लागली तर बघ सकाळी इतकी डेंजर झोप लागली तर मला इच्छाच नव्हती. आणि त्याच्यानंतर नाही का मी हे नेल आर्ट केलंय ना, तर त्याच्यामुळे मला ना कानात नाही घालता येते. आणि मी जीन्स वेअर केली, त्यामुळे मी गोल्डचे कानातले आज वेअर करू शकत नव्हते, मी ते काढून ठेवले. तर मग यश दादाला म्हटले की मला कानातले वेअर करून दे. म्हणजे पोरी म्हणजे मी लकी असेल की म्हणजे मुलींची अशी इच्छा असते की बॉयफ्रेंडने कानातले घालून द्यावे, पण माझ्या सगळ्या इच्छा माझे भाऊ लोक पूर्ण करतात, तर खरंच मी खूप लकी आहे.
हा हा
कारण की आजकाल ते कोणाच्या नशिबात नाहीये, मला तरी असं वाटतं, बरोबर ना? करतच नाही मोस्टली.
हा बरोबर.
आणि मेन म्हणजे बहीण भावाचं जमतच नाही, पण माझं जमतं. एक टकलू सोडला की बाकी सगळ्यांसोबत जमतं. म्हणजे आता तो पण त्याच्यासोबत पण जमते.
ते आपलं.
बघा आल्याबरोबर मी येऊन फक्त चेअरवर बसलीये. एक कस्टमर पण केला आम्ही विदाऊट झाडझूड, पण आता तो सगळं सगळं पोचलं त्यांनी, सगळं झाडून काढतोय, बाहेरचं पण झाडतोय. एकाला आम्ही पिझ्झा आणायला पाठवलं सकाळी सकाळी, लास्ट तर आम्हाला नाहीच आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की पिझ्झामुळे भांडणं चालू होती इथे. आणि मी ना हॉस्पिटलला गेले होते, त्यामुळं यांनीच पिझ्झा खाऊन घेतला, आणला यांनीच आणला, यांनीच खाल्ला, यश दादाला पण नाही दिला. ऍक्च्युली यश दादाच्या तुझ्याच चॉईसने आणला होता ना, याच्याच मो
मी जॉबवर होतो. हा हा, माझ्या माझ्या मोबाईलवर मीच मागवला होता.
याच्याच मोबाईलवरनं ऑर्डर पण केला, याच्या चॉईसनी पण केला, आणि बिचारालाच पिझ्झा नाही भेटला. यांच्या भांडणा भांडणात कोणी कोणी खाल्ला, ओम दादानी, भैयानी आणि मयुरीनी, तिघांनी खाऊन घेतला.
मयुरीने. हा.
हे तिघं भांडत बसले. तू पण होता भांडायला?
नाही नाही, मी जॉबवर होतो.
तू जॉबवर होताय ना?
हम्म.
तन्मय दादा आणि दिव्या भांडत होते है ना.
हम्म.
तर काल तुम्ही ते पण बघितलं, तिचा मोबाईल वगैरे लपवला होता. तर असे यांचे चालू असतात. आणि मग मी नव्हतेच इथे पिझ्झा खायला, तर मग तो आता आला, मग म्हटलं मला पिझ्झा खायचा. आई शपथ, मला उपवास आहे ना.
काही नाही होत.
ए नाही भाई, आई शपथ, बरं झालं मला लवकर लक्षात आलं.
ए, जाऊ दे, आम्ही खातो, टेन्शन नको घेऊ. आम्ही खातो, टेन्शन नाही.
त्याला फोन कर आणि मला म्हणून मला फराळाचा आण म्हणून पटकन फोन कर त्याला.
गुरुवार आहे. गुरुवार आहे. मग ते पिझ्झा कॅन्सल होऊन जाईल.
नाही नाही पिझ्झा त्याला ऑर्डर पिझ्झाची ऑर्डर दिली का विचार अगोदर, आणि मग म्हणा अरे फराळाचं पण आण म्हणा.
तोच बोलला नंतर.
गाईज मला उपवास आहे ना, गुरुवार आहे, मी विसरून गेली. आज मार्गशीर्षचा गुरुवार आहे ना, चौथा गुरुवार आहे, आणि मला उपवास आहे, मी विसरून गेली ना, कारण की मी फराळाचं नाही आणलं घरून. म्हटलं आज काहीतरी बाहेरूनच घ्यावं. बरं झालं भेंडी व्लॉगमुळे मला कळालं की आज उपवास आहे.
असो. तर गाईज, आमच्या असंच चालू असतं आणि मी आजकाल थोडीशी म्हातारी झाली ना, तर होतं वयामानानुसार नाही राहत लक्षात. <laughs> तर गाईज, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा आणि अदर्स लोकांना पण, तुमचे जे जवळचे असतील, फ्रेंड सर्कल असतील, फॅमिली असेल, म्हणजे आपले व्लॉग सगळे फॅमिली बघू शकता. असंच आहे, थोडंसं थोडे बालिशपणा इग्नोर केला तर बाकी तर फॅमिली बघण्यासारखंच व्लॉग आहे आपला. छोटे छोटे लेकरं, मुलं वगैरे, तर त्यांना सुद्धा शेअर करा आणि आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन करा. तर भेटू आपण थोड्याच वेळात. Bye bye. हे गाईज, तर तुम्हाला सांगितलं होतं ना मी उपवास आहे आणि त्याला आता पिझ्झा आणायला पाठवले. तर त्याला आता जर आम्ही म्हटलो की साबुदाणा घेऊन ये, तर तो पिझ्झा आणणार नाही. त्यामुळे मी आणि यश दादा चाललोय साबुदाणा खिचडी आणायला आणि त्याच्यासोबत दही आणायला. तर भेटू आपण तिकडे. साथ ही साथ म्हणजे मला एवढी सर्दी झाली तरी सुद्धा मला दही खायचंय, कारण की मला तसं जात नाही ते आणि पचत पण नाही असं म्हणता, त्यामुळे दही खाल्लंच पाहिजे. चला पटकन, लई सर्दी झाली मला, जाम सर्दी झाली, जाम. हे गाईज, आम्ही ना इथे साबुदाणा खिचडी घ्यायला आलो, तर इथे ना मारुतीरायांचं मंदिर आहे आणि इतकं सुंदर आहे ना, खूपच सुंदर आहे. तिथे ना ते हे चालू आहे, मंत्र चालू आहे, तर कदाचित कॉपीराईट पडू शकतो. भारी ना. जय बजरंगबली, सीताराम. साबुदाणा बनवणं चालू आहे आमच्या डोळ्याच्या समोर आणि आम्ही आता जस्ट हे घेतलं फर.
मला नाही याला घ्या.
<laughs> याला घेतलं याला. तर असं स्पायसी वाला साबुदाणा मी सगळं बनवताना दाखवत दाखवणार होते तुम्हाला, बट ते काका आले ना, मग त्यांच्यासोबत बार्गेनिंग करत बसलो आम्ही. गाईस, तर आम्ही नाही का दही, चिप्स, केळीचे चिप्स, साबुदाणा, हा भाजी पोळी खातोय. याला उपवास नाहीये, याला पण नाही, पण मग आता याचा अर्धा उपवास घडल्यासारखाच आहे, कारण की तो तसं चार पाच वाजेपर्यंत जेवत नाही. नाही नाही नाही, छपरी बनवतो तू, चल.
अरे संत मीराकडून घालो गाडी.
नाही नाही, संत मीरा मीरा काही नाही, चल. गाईज, आम्ही नाही का कोल्ड कॉफी घ्यायला गेलो होतो.
हा तमलं नेमलं
मला नाही का, ए नाही रे, अरे भेंडी, त्या पोरी म्हटलं करिश्मा जयस्वाल, मग मी मागं म्हटलं हो मीच आहे, मीच आहे. लगे आता लगे हा भामटा लगे बघा परत त्या पोरी लगे संत मीराकडे.
तू तोंडाला बांध नको हा, तोंडाला बांध नको, तोंडाला बांधेल.
तो गाईस, तो हम गए थे कोल्ड कॉफी लेने आणि आता समोरच त्या पोरीवर.
हा जायचं का इकडून का नको जायचं का तुला पोरीकडं?
अरे यार गाई काय आता चल ना इकडून.
इकडून जाऊ आता, मजा नाही आता.
वाह गाईस, ये तो कुछ अलग ही था.
नाही रे, मग काही काम नाही. आता नीट शॉपवर जाऊ आपण आता.
आता गाईस, तिकडे नाही का त्या पाठीमागे पोरी उधर है, उधर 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 है.
हा, हा.
और वो ना मेरे को पहचानते हैं, लेकिन इसको नहीं लाइन मारने की थी, तो फिर से लेने गया था हमको.
नाही रे, लाईन लाईन घेऊन नको अरे मी तुला मारलं म्हणलं काय करणार?
तुला लय काळजी आजकाल पोरींची.
ओके.
<laughs> गाईज, आम्ही कोल्ड कॉफी घ्यायला गेलो तर मला एवढी सर्दी झाली तरी पण कोल्ड कॉफी घेतली. ओ ताई, नको, नहीं नहीं निकला.
हाँ,
अगर ये घोड़ा नहीं निकला <laughs> तो फिर मैं घोड़ा लेके आऊंगी. <laughs>
लाल नहीं, सफेद है.
तो फिर नहीं चाहिए मेरे को. और थोड़ा सा खा के बाद देखने दो मेरे को. खराब नहीं है ना? गाईज, आम्ही ना फ्रुट्स घ्यायला आलो होतो, सीजनेबल फ्रूट्स. तर डायमंड है तो मैं ट्राई करूंगी, पहले टेस्ट करूंगी और फिर लूंगी.
हाँ, डायमंड है.
पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. आईला गोड भी है का विषय नहीं घेतली मग अर्धा किलो दे दो भैया, आप क्या करे.
तरफ थोड़ी है ये.
मोये मोये.
लेकिन बहुत महंगे नहीं दिए आपने, मोए मोए हो गया हमारे साथ तो. <laughs>
सस्ता क्या रहा है, अच्छे देना चाहिए सबके.
लेकिन फिर भी यार बहुत महंगे. नव्वद के तुम नव्वद रुपए केस दिए ना.
हाँ.
आ घ्या इकडे पैसे घ्या.
कसे पैसे?
क्या यूट्यूब चैनल है कि ब्लॉग में ले रहे?
घ्या भिकार बात गेलं.
हाँ, ब्लॉग में यूट्यूब
हा, युट्यूब आहे.
तो जरा
भी है,
पैसे
महंगा लेना था,
इंस्टा इंस्टा भी है, यूट्यूब भी है.
दे ना, पैसे दे ना. या त्यांचे
जरा महंगा लिए होते.
हा, थोडं महाग सांग बाबा.
याचे
पाचशे रुपये किलो सांगते.
पैसे नाही आपल्याकडं.
पाच पाचशे रुपये किलो नाही घेतले
हमारा ब्लॉग
कितने हुए कितने हुए?
जाऊन.
वीस रुपये
आपके एक सौ दस.
ये छोड़ दो.
गाइस मेरे को ना उससे बीस रुपए लेने के <laughs> Vlog में भी है सबूत के साथ.
पाचशे रुपये जास्त म्हण ना, महागातल्या वस्तू खाते ना आपण, खातो ना.
काही नाही भाई, का मागे एकशे ऐंशी रुपये किलो आहे ना बेटा. रोज खायचे मला फ्रूट्स. तर मग भैया रोज खाने तो तुम अलग अलग रखो तो मैं रोज लेके जाऊंगी.
हा, रोज घेऊ. हा, आम्ही एकच कस्टमर करतो काय सर.
लय पैसे गेले माझ्या आज. देऊ वीस रुपये काढ. <laughs>
मोय मोय
देऊ वीस रुपये काढ.
मेरे साथ तो वही वही हो गया.
गेलो
आता नाही देत ती.
एक सौ दस रुपये.
चहाचे चहाचे पैसे वसूल केले ती ना.
धन्यवाद रे डॉन. चहाचे पैसे वसूल के- चल. असं पण मला ना फ्री मध्ये खायचं नाही सांगितलेलं.
वाव.
काय विषयाने वीस रुपये दिलेत ना तिनं फक्त.
गाडी चालव मग आता.
ऑरेंज नाही घ्यायचं आता, त्यांच्यासोबत बार्गेनिंग करू.
नाही.
मिठे है,
मी त्या दिवशी घेतलेलं आंबट
साढ़े चार सौ
आंबट है क्या?
लय लय लय.
है ना, मीठे है ना.
<laughs> आप फिर आ गए. <laughs>
यहाँ से वहां तक मैं ही मिलूंगा तुमको.
हाँ,
मतलब ये सब आपके हैं
हाँ, ये मजदूर है मेरे.
सबस्क्राईब करो.
तो हमारे चैनल को नहीं क्या लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. दे दो ना, पर अच्छे देखे दो.
जरा महंगा दो ना उधर.
नहीं महंगा मत दो, मेरे को मालूम है सस्ते चालू है. सही तो मेरे को ये लेने का था.
चैनल का नाम क्या है?
करिश्मा जायसवाल.
इंस्टा पे.
करिश्मा जायसवाल है क्या?
इंस्टा पे भी करिश्मा जायसवाल, फेसबुक पे भी करिश्मा जायसवाल ही मिलेगा आपको.
क्या म्हणतो? मेरा भाई मिल गया ये. झाला का तो?
कितना तोल ताल के दे रहे, जरा अच्छा दे दो.
हा, अरे इथं चालतो रिलायन्सला.
मला पण फ्रूटचा बिझनेस करावा लागतो.
कुठं चाललो तू?
ओ चिल्लर दो बोला पाँच सौ की.
टाकून घ्या
काय?
ऑनलाइन नहीं है क्या पेमेंट?
हा
ऑनलाइन करो.
काय
टाकून घ्या मग बिझनेस टाकून घ्या.
अरे एक सौ डेढ़ सौ रुपये देना वो.
है ना बिझनेस? <laughs> अच्छा बिझनेस है भाई फ्रूट वाला भी.
तर जातो तुम्ही.
हा.
मी खाता खाता एन्जॉय करते.
है ना ये.
दिव्या तर सगळ्या गोष्टी बाग कसली भिकारी रे तू.
तो पुरे फिफ्टी करनी है.
नहीं, सिक्सटी करो ना.
नहीं यार.
नहीं, सिक्सटी करो यार.
कृष्णा असतात दोन एक्स्ट्रा आले असते तुला.
गाईज, मला उपवास आहे ना, तर हे बघा चकना खाताय चकना. दिव्या दिव्या पक्की बेवडी, मी तुम्हाला बोलले होते ना दिव पंग राहती म्हणून नाईन्टी लागते तिला. ती पंगी पंगीतच भांडणं करती सगळ्यांसोबत. त्या तिकडून पॅक मारून आली आणि म्हणजे ते नाही का फ्रुट्स घ्यायला गेलो होतो, तर ती म्हटली दीदी मी पाच मिनिटात आले, मग पॅक मारला ना, आता बघा चकना खाती इथं. मला उपवास असताना हे लोक असं कसं खाऊ शकता मला सोडून, भामटे. गाईज, तर आपल्याकडे आले कृष्णा दादा आणि केश दादा आणि सोसे
अरे मी थंबनेल बघतोय मी तुझे. हा,
सोसे.
सुशी सु आणि शी सोबत आहे.
फेमस नाही नाही, सो सेक्स.
तुझी हे बघ, हे बघ,
माझं आडनाव सोसे, फक्त एक्स लावायचं, सो सेक्स.
फेमस इंसान.
द्या
हे बघ, हे बघ, किचन आणलं मी.
दिव्या तर काही पण आणते बघा त्याच्या लाईट. शी व्लॉग चालू होता, काही पण बोलती मयुरी अशी. मयुरी तुला कळत नाही का व्लॉग चालू आहे?
काय बेकार आहे. ही पोरगी सगळ्यात डेंजर.
सॉरी.
<laughs> सॉरी यार,
पण माझ्यासारखा भोळा चेहरा कुठेच भेटणार नाही.
पाय पडू का
माझ्यासारखा पण.
हा,
धन्यवाद रेडॉन तारीफ केल्याबद्दल.
तुझ्यासारखा? काय बोलली तू?
तुझ्यासाठी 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 आई शपथ.
तुझ्यासाठी आले पुण्या.
नगरात
साडी नको करू.
एकच
वर
आ, तू हे वेअर करू मग.
गाईज, ही नाही का केश दादाला नाही का हे शर्ट सेल करतीये, तर काय गोळ्या दिले चिपकू राहिली या
चिपको चिपको राहिली सेल.
आणि याला हाला भारी दिसेना अगोदर.
आहे ना. कितीला द्यायचं म्हंटली तू?
मला मला मला
मग जर अं, मी देत असले ना तर तुम्हाला साडेसहाशे देते, म्हणजे बाहेर अं, सातशे आठशे रुपयात भेटून जाईल ते, पण तू आपल्या म्हणून तुला सांगतो तू सहाशे, सॉरी साडेसहाशे.
त्याला घागरा
नाही का, म्हणजे पूर्ण अमाऊंट कॅश मध्ये घ्यायचा असेल, आम्हाला फायनान्स नाही करायचं.
आणि नाही तुला साडेसहाशे होत असेल कॅश मध्ये घ्यायचं. जरा तुम्हाला फायनान्स घ्यायचा असेल तर रोजचे पन्नास रुपये करावं लागेल तुम्हाला, आणि जरा कॅश घ्यायचे असेल तर पाचशे मध्ये पण होऊन जाईल.
आम्ही सत्तर भरू शकतो.
तर फोन पे करू का कॅश आणून देऊ? पन्नास रोज रोज भेटशन मग तुला पन्नास पन्नास रुपयांनी. कुठं चांगलं.
गाईज, हे नवीन पॅटर्न आले ना, याचं शूट करायचं बाकी आहे, पण खरंच भारी दिसतोय,
म्हणजे असं नाही पण ते जॉकेटवर भारी वाटतं जॉकेट
त्याचा ओरिजिनल रेट सांगून द्या ना.
नवीन आहे. गाईज, त्याचा ओरिजिनल रेट आहे आठशे ते नऊशे, बट आपल्या स्वराज्यामध्ये खरंच ते तुम्हाला सिक्स नाईन नाईन ला भेटणार आहे.
क्वालिटी एकदम छान आहे.
नाही, खरंच चांगलं.
एकदम.
फॅब्रिक त्याचं खूप भारी आहे,
मोठे वाटते थोडं पण.
हा, छोटी साईज काय नाही करत.
डबल पॉकेट येते.
हे बाई मी ट्राय करून दाखवतो तुला, एक हे घालून दाखवतो.
तू नको ट्राय करू.
दिव्या, त्याची घडी नाही का खूप मोठी आहे, तर ते ना होणार नाही, तर तू एक्स्ट्रा करून
बाळा मला घालता येते घडी.
अरे ओव्हर साईज आहे.
ये काढ तू, हे काढ.
साबरी. आता आहे ना, तू जर एक बी कपडा काढला ना तर
ब्लॉग मध्ये ते लोक वेगळे म्हणतात ना मग मला कमेंट बघ.
हा तर ते ठीक आहे ना मग.